हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय सातवा अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. पहिल्या श्लोकाचं तात्पर्य आपण चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला आता सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्रीमद भागवतातील प्रथम स्कंदातील दुसऱ्या अध्यायामध्ये परमसत्य भगवान श्रीकृष्णांना जाणण्याच्या या विधींचे वर्णन पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. तर आपण हे सगळे श्लोक वाचतो आहोत. श्रीमद भागवतम एक पॉइंट दोन पॉइंट सतरा ते एकवीस. तर हे पाच श्लोक आपण आता वाचणार आहोत. एक एक श्लोक वाचूया, थोडे अर्थ जाणून घेऊया. शृण्वतां स्वकथा कृष्ण पुण्यश्रवण कीर्तनः हृदयंतस्थो हि अभद्राणी विधुनोती सुहृत्सतां. तर इथे काय म्हटलं आहे? शृण्वतां स्वकथा कृष्ण. तर हा व्यक्ती काय करतो आहे? भगवंतांविषयी कथा ऐकतो आहे. तर ही कथा ऐकतो आहे तर ती हे जे कर्म आहे ते कसं आहे? पुण्य कर्म आहे. तर अशी ही जी भगवंतांची कथा जेव्हा ऐकली जाते तेव्हा ती कथा शुद्ध करणारी असते, हा आपलं अज्ञान नष्ट करणारी असते. तर आपल्या जीवनात जेव्हा कृष्ण कथा आपण श्रवण करतो तेव्हा आपल्या शुद्धता येते, पवित्रता येते. का बरं असं होतं? कारण हृदयंतस्थो, हृदयात राहणारे जे भगवंत आहेत ते ही अभद्राणी विधुनोती. तर विधुनोती म्हणजे भगवंत काय करतात? हृदयात आहेत आणि ते ह्या भक्ताच्या हृदयाला शुद्ध करतात. तर सारांश रूपात या श्लोकाचा असा अर्थ आहे की जो भक्त आपल्या हृदयाला शुद्ध करू इच्छितो तो भक्त रोज भगवान श्रीकृष्णांबद्दल श्रवण नित्य नियमाने करतो. तेव्हा भगवान श्रीकृष्ण स्वतः त्या भक्ताच्या हृदयातील सर्व कल्मष नष्ट करतात आणि कल्मष नष्ट झाल्याने तो भक्त भगवान श्रीकृष्णांविषयी जाणू शकतो. असे भक्त भगवंतांविषयी रोज आग्रहाने श्रवण करतात. पुढचा श्लोक वाचूया. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी.
इथे म्हटलं आहे नित्यम भागवत सेवया. तर श्रीमद भागवतातून किंवा भगवंतांविषयी जेव्हा एखादा व्यक्ती भक्तांकडून रोज काही ऐकतो आहे कृष्ण कथा वगैरे, तर जितकी जास्त कृष्ण कथा तो श्रवण करेल तशी त्याची काय आहे भक्तीर भवती नैष्टिकी, त्याची भगवत भक्तीवरील निष्ठा दृढ होत जाते. एकोणीसावा श्लोक. तथा तदारद तदारजस्तमो भावा काम लोभादयश्रये चेत एतेर नाविद्धं स्थितं सत्वे प्रसीदती. तर जेव्हा असा व्यक्ती भगवंतांची भक्ती करतो तेव्हा त्या भगवंतांच्या भक्तीचा विकास झाल्यामुळे, प्रगती झाल्यामुळे रजोगुण तमोगुण यांचा जो प्रभाव असतो काम आणि लोभ, हा तर तो प्रभाव, तर काम म्हणजे काय, हृदयात इंद्रिय उपभोगाची इच्छा, आणि लोभ म्हणजे इंद्रिय तृप्तीच्या वस्तू प्राप्त करण्याचा भाव. हे सगळं काय आहे हळूहळू हळूहळू कमी होत जातं आणि हा व्यक्ती प्रसिद्धती, तर असा व्यक्ती आहे तो सत्वे प्रसिद्धती म्हणजे तो संतुष्ट राहू लागतो, तो विशुद्ध सत्व गुणामध्ये स्थित होतो. पुढे वाचते, एवं प्रसन्न मनसो भगवत भक्ती योगतः भगवत तत्व विज्ञानम मुक्त संगस्य जायते. अशा प्रकारे भक्ती करत राहिल्यामुळे तो प्रसन्न होतो. एवं एवं प्रसन्न मनसो, भगवंतांच्या कथा ऐकण्यामधली आवड आहे ती त्याची आणखीन वाढायला लागते आणि भगवत तत्वाचं त्याला ज्ञान होतं आणि त्यामुळे तो भौतिक जगताच्या आसक्तीतून मुक्त होतो. भगवत तत्व विज्ञानम मुक्त संगस्य, तर ही जी आसक्ती आहे त्यातून तो मुक्त होतो. पुढचा श्लोक वाचते, भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि दुष्ट एवात्मनीश्वरे. हृदय ग्रंथी भिद्यते म्हणजे काय आहे, जे मिथ्या अहंकार, मी हे शरीर आहे, ही जी गाठ आहे ती भेदली जाते, तुटून जाते. छिद्यन्ते सर्व संशयाः, भगवंतांविषयी काही जे संशय आहेत ते सगळे संशय नष्ट होतात आणि साक्षात भगवंतांना हा भक्त आहे तो आपल्या हृदयात पाहतो. एवात्मन ईश्वरे. तर आता खाली प्रभुपादांनी ह्याचं भाषांतर दिलं आहे ते वाचूया. वेदांमधून कृष्ण कथा श्रवण करणे किंवा भगवद्गीतेद्वारे प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून श्रवण करणे म्हणजे पुण्यकर्म आहे. आणि जो कृष्ण कथा श्रवण करतो त्याला प्रत्येकाच्या हृदयात स्थित असणारे भगवान श्रीकृष्ण सख्यत्वाने वागवतात आणि जो निरंतर त्यांचे श्रवण करण्यात तल्लीन झाला आहे त्या भक्ताला ते म्हणजे भगवान श्रीकृष्ण शुद्ध करतात. या प्रकारे भक्ताच्या ठिकाणी सुप्त असणारे दिव्य ज्ञान साहजिकच विकसित होते. तर सुप्त असणारे दिव्य ज्ञान म्हणजे काय आहे? तर आपण सगळे कोण आहोत? जीवात्मा आहोत. आणि भगवंत भगवान श्रीकृष्ण हे आपले स्वामी आहेत. तर जीवेर स्वरूप होय कृष्णेर नित्यदास. तर भक्ती केल्यामुळे काय, हे जे आपण संबंध भगवंत आणि आपला संबंध विसरलोय तो संबंध पुन्हा जागृत होतो. पुढे वाचते, भक्त श्रीमद भागवतातून किंवा भगवत भक्तांकडून कृष्ण कथेचे जितके अधिक श्रवण करतो तितकी त्याची भगवत भक्तीवरील निष्ठा दृढ होते. तर दृढ निष्ठा अशी होते मजबूत की काहीही झालं तरी तो व्यक्ती भक्ती भगवंतांची भक्ती करणं सोडत नाही. हा, त्याचा एवढा भगवंतांवर भगवंतांच्या भक्तीवर विश्वास असतो. अगदी कोणतंही संकट आलं तरी मला भक्ती करायचीच आहे या विचारावर तो दृढ राहतो. पुढे वाचते आहे, भगवत भक्तीच्या विकासामुळे मनुष्य रज आणि तमोगुणापासून मुक्त होतो आणि यामुळेच काम आणि लोभ इत्यादींचा क्षय होतो. जेव्हा या विकृती नष्ट होतात तेव्हा भक्त आपल्या विशुद्ध सत्व अवस्थेमध्ये स्थित होतो. भक्तीमुळे तो प्रसन्न होतो आणि भगवत तत्व विज्ञानाचे त्याला पूर्णपणे ज्ञान होते. याप्रमाणे भक्तियोगामुळे भौतिक आसक्तिरूपी कठीण गाठ भेदली जाते आणि मनुष्य असंशयम समग्रम अर्थात परमसत्य पुरुषोत्तम भगवंतांना जाणण्याच्या स्तराप्रत उन्नत होतो. तर भगवंतांबद्दल त्याला सगळं ज्ञान होतं. इथे दिलाय ना. तर हा जो शब्द इथे वापरलाय प्रभुपादांनी शेवटी, मनुष्य असंशयम समग्रम अर्थात परम सत्य पुरुषोत्तम भगवंतांना जाणण्याच्या स्तराप्रत उन्नत होतो. तर हा शब्द कुठचा आहे? आपण जो श्लोक आता सात पॉइंट एक शिकतो आहोत त्यामध्ये असंशयम समग्रम हा दुसऱ्या ओळीतला पहिल्या आणि दुसरे शब्द आहेत. <clears throat> तर प्रभुपाद इथे तो संदर्भ देऊन म्हणतायत की जसं भगवंतांविषयी मनुष्य श्रवण करत जातो आहे त्याला भगवंतांविषयीच्या सर्व गोष्टींचं पूर्ण ज्ञान होतं. तर कोणत्या कोणत्या गोष्टींचं ज्ञान होतं? भगवंतांचं धाम कोणतं आहे, भगवंत तिथे निवास करतात तर त्याविषयी जाणणं, भगवंतांचे पार्षद काय करतात, भगवत धामात भगवंतांबरोबर राहतात, नित्य लीला करतात आणि भगवंत जेव्हा या भौतिक जगतात लीला करायला येतात, अवतरित होतात, तेव्हा भगवंतांचे हे जे पार्षद आहेत, सहकारी आहेत, ते भगवंतांबरोबर लीला करायला येतात या भौतिक जगतात. तिसरं, भगवंतांच्या विविध शक्ती आहेत, त्या शक्तींची कार्य कशी आहेत हे जाणतं. तर भक्त जेव्हा भगवंतांची दृढतेने सेवा करत राहतो, भक्ती करत राहतो, तेव्हा भगवंतांविषयीचं, भगवंतांचे धाम काय, पार्षद काय आहेत, भगवंतांच्या शक्ती काय आहेत यांविषयी त्याला पूर्णपणे ज्ञान होतं. असंशयम, कोणताच भगवंतांविषयी त्याला संशय राहत नाही, समग्रम भगवंतांबद्दल त्याला ज्ञान प्राप्त होतं भगवंतांच्या कृपेने. पुढे वाचते, म्हणून श्रीकृष्ण किंवा त्यांच्या भक्ताकडून केवळ श्रवण केल्याने मनुष्य भगवत तत्व, कृष्ण तत्व जाणू शकतो. तर परंपरेतून ऐकण्याचा लाभ प्रभुपाद सांगतात. एक तर भगवंतांकडून ऐका किंवा भगवंतांच्या भक्तांकडून जेव्हा ऐकलं जातं तेव्हा काय मनुष्य भगवत तत्व, कृष्ण तत्व जाणू शकतो. तर अशा प्रकारे हा आपला पहिला श्लोक आहे सातव्या अध्यायाचा, तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.